मुख्यमंत्री एखादा विषय गंभीर सांगत असतील तर त्यासंबंधीचं चौकशी करून वास्तव चित्र हे त्यांनी समाजाच्या समोर ठेवलं पाहिजे. सरकार ने कल एक कमेटी अपॉइंट की है, जिनके नेतृत्व पर ये कमेटी अपॉइंट की, वो अधिकारी नेक अधिकारी, ऐसा उनका रेपुटेशन है. उसको एक होने का समय दिया है. अभी देखेंगे एक होने में क्या होता है.
जिस तरह से खड़से साहब के ऊपर इस तरीके से जमीन घोटाले को लेकर पूरे इस्तीफा देना पड़ रहा था, तो क्या अजित पवार ने भी इस तरीके का करना चाहिए? शरद पवार इसको क्या कहते हैं?
बात ऐसी है कि भारतीय जनता पार्टी और उनके साथी, उनकी हुकूमत है. देवेंद्र फडणवीस राज्य के प्रमुख है. उन्होंने पब्लिकली कुछ स्टेटमेंट कल किया. हम देखते हैं कि इस पर वो क्या कदम उठाए.
अजित पवारांना घेरण्याचा प्रयत्न होतोय का जाणीवपूर्वक भाजपकडून?
ते मला नाही सांगता येणार, पण हा एक गंभीर विषय आहे असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर सांगितलं. मुख्यमंत्री एखादा विषय गंभीर सांगत असतील तर त्यासंबंधीचं चौकशी करून वास्तव चित्र हे त्यांनी समाजाच्या समोर ठेवलं पाहिजे आणि ते काम त्यांनी करावं अशी अपेक्षा.
सुप्रिया सुळे म्हणतात की parthpawar असं करतील असं मला वाटत नाही.
असं त्यांचं मत असू शकतं कोणाचं.
सर, जमीन घोटाळ्यात पवार कुटुंबियातील सदस्यांवर आरोप करण्यात येत आहे. कुटुंब प्रमुख म्हणून आपण कसं पाहताय?
असं आहे, प्रशासन आणि राजकारण आणि कुटुंब आणि कुटुंब प्रमुख याच्यात फरक आहे. कुटुंब प्रमुख म्हणून जर म्हणलं तर कुटुंबामध्ये आम्ही एकमेकाच्या विरुद्ध निवडणुका लढलो. माझा एक नातू हा अजित पवारांच्या विरुद्ध उभा होता. अजित पवारांच्या विषयी माझ्या मुलीच्या विरुद्ध होता. आणि इथं आम्ही कुटुंब आणत नाही, आमची विचारधारा.